महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. कृषी तटबंधनांवरील अरुंद रस्त्यांना आता 12 फूट म्हणजे सुमारे 3 ते 4 मीटर पर्यंत रुंदी ठेवण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारने घेतला असून बदलत्या शेतीच्या गरजांना अनुसरून हा निर्णय घेण्यात आला आहे. राजस्व विभागाने या निर्णयासाठी अधिकृत आदेशही जारी केले आहेत. पारंपरिक अरुंद तटबंद रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. विशेषतः मोठ्या कृषी यंत्रसामग्रीची वाहतूक करताना व बाजारात माल पोहोचवताना. हे लक्षात घेऊन राज्य सरकारने कृषी तटबंधनांवरील रस्ते आता सुमारे 12 फूट रुंद करण्याचा निर्णय घेतला आहे. राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली असून बावनकुळे म्हणाले की रस्त्याच्या रुंदीकरणामुळे ना फक्त शेतमाल वेळेवर पोहोचेल, तर ट्रॅक्टर, हार्वेस्टर सारख्या आधुनिक उपकरणाची वाहतूकही सुलभ होईल. शेजारील जमिनीधारकांचे हित लक्षात घेऊनच रस्त्याची मर्यादा ठरवली जाईल. नव्या आदेशानुसार अर्ज प्राप्त झाल्यानंतर 90 दिवसात त्यावर निर्णय घेतला जाणार असून या रस्त्यांची नोंदणीही अधिकृत भूमी नोंदणीमध्ये केली जाणार आहे. तसेच राजस्व अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. अनावश्यक विस्तार टाळावा आणि शेतकऱ्यांच्या समन्वयातूनच रस्ते तयार व्हावेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
सरकारी जे पांदन रस्ते आहे त्यावर अतिक्रमण झालं आहे, ते अतिक्रमण काढून द्या. त्याकरता पोलिसांचा बंदोबस्त मोफत द्या. त्याकरता मोजणीसाठी पैसे आम्हाला लागतात ते घेऊ नका. सोबतच शेतकऱ्याची मागणी अशी होती की हे जे काही रस्ते हे दाखवले गेले नाही आहे रेकॉर्डवर, ते रेकॉर्डवर आणा, त्याला क्रमांक द्या, पांदन रस्त्याला क्रमांक द्या, शिवपांदनला क्रमांक द्या. या साऱ्या मागण्या ते शेतकऱ्यांनी शेतपांदन रस्त्याबद्दलच्या केलेल्या सर्व मागण्या जे राज्य शासनाकडनं त्यांना अपेक्षित निर्णय घ्यायचे होते ते आता पूर्ण घेतलेले आहे आणि पुढचा काळ आता इम्प्लिमेंटेशनचा आहे. आता आमचे तहसीलदार, आमचे कलेक्टर, भूमी अभिलेख हे जे खाते आहे या खात्याच्या माध्यमातून संपूर्ण शासन निर्णयाचा आम्हाला आता अंमलबजावणी करायची आहे. आणि मला विश्वास आहे की आमचे महाराष्ट्रातले सर्व लोकप्रतिनिधी, सर्व आमदार आपापल्या भागातल्या प्रशासनाशी बसून हे सर्व निर्णय इम्प्लिमेंट करून घेतील, या निर्णयाप्रमाणे काम करून घेतील. जसं मी अभिमानाने सांगतो की औस्याचे आमदार अभिमन्यू पवार यांनी यामध्ये खूप चांगलं काम केलं, अनेक आमदारांनी चांगलं काम केलं आहे. तर निश्चितपणे हा जो निर्णय आहे, शेतकऱ्यांना शेतामध्ये दोन पिकं घेण्याकरता पावसाळ्यात सुद्धा शेतकऱ्याला शेतात जाता येईल आणि त्या शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये जाईल याकरता शासनाने घेतलेली भूमिका आहे. देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार हे शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की आपल्याला या राज्यामध्ये उत्पन्न वाढवायचं आहे, हे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने केलेलं महत्त्वाची योजना आहे.